पिंपरी चिंचवड महापालिकेच्या नियोजन शून्य कारभारानं नागरिक चांगलेच संतापले. आज त्यांनी महापालिकेवर थेट मोर्चा काढून आपल्या वेदनांना वाट मोकळी करून दिली. कोट्यवधी रुपयांचा कर भरून सुद्धा पिण्याचं पाणी मिळत नाही आणि कचऱ्याची समस्याही सुटत नाही आणि त्यामुळे शेकडो नागरिक आपल्या दुचाकी घेऊन महापालिकेवर पोहोचले. अत्यंत उच्चभ्रू मानल्या जाणाऱ्या वाकड परिसरातले ते हे सगळे हाल आहेत. जोपर्यंत सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत कर भरणार नाही असा इशारा या नागरिकांनी दिलेला आहे. लोकांच्या मूलभूत समस्या सुटत नसतील तर शहर काय स्मार्ट होणार असा सवाल या मोर्चेकऱ्यांनी केलाय.
मोर्चा आम्ही काढला होता पाणीसाठी. पाणीचं इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन हे नाही आहे पी सी एम सीमध्ये. कुठल्या विभागाला जास्ती मिळत आहे, कुठल्या विभागाला कमी मिळत आहे, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा आमचा मेजर प्रॉब्लेम आहे कचरा. कचऱ्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम काय आहे की जी मोठ्या सोसायटीज आहेत त्यांनी कचऱ्याची विल्हेवाट त्यांच्या सोसायटीत लावायची आणि ज्या छोट्या सोसायटीज आहेत त्यांचा कचरा कॉर्पोरेशन घेते. म्हणजे हा अन्याय कशाला? जे बैठी घर आहेत त्यांचा कचरा कॉर्पोरेशन घेते. मग सगळं आम्हीच करायचं, आमचं एस टी पी पण सुरू राहणार, आम्हाला पाणी पण कमी येणार, आम्हाला बाकीचे सगळेच प्रॉब्लेम्स आहेत.
पिंपरी चिंचवड महापालिकेतर्फे राबवल्या जाणाऱ्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाला तीव्र विरोध होतोय. हजारो झोपडपट्टी धारकांनी महापालिकेवर मोर्चा काढून हा विरोध नोंदवलेला आहे. ज्या झोपडपट्टी धारकांसाठी ही योजना आहे त्यांच्या सूचना आणि हरकती विचारात न घेताच हा प्रकल्प रेटला जातोय. दापोडी परिसरातल्या सिद्धार्थनगर, गुलाबनगर, जयभीमनगर, महात्मा फुले नगर आणि लिंबोरे वस्तीमधील झोपडपट्टीमध्ये राहणारे नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मागण्या पूर्ण होईपर्यंत पुनर्वसन प्रकल्प होऊ देणार नाही असा इशाराही इथे देण्यात आलेला आहे.
नरेंद्र मोदी मोदींनी प्रत्येकाला घर देणार दोन हजार बावीस पर्यंत असं सांगितलेलं आहे. पण हे घर देत असताना तुम्ही सर्वे व्यवस्थित करणं गरजेचं आहे. मोदींनी वरती जाहीर केले, पण खालच्या लोकांनी त्या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. जर सर्वे व्यवस्थित झाला आणि प्रत्येक नागरिकाला घर मिळालं तर खऱ्या अर्थानं स्मार्ट सिटी आपलं पिंपरी चिंचवड होईल. अन्यथा मोदींच्या घोषणा पण कागदावरच राहतील आणि स्मार्ट सिटी हे कधी होणं शक्य नाही. तुम्ही आधी शहरातला शेवटचा भाग काय असेल तर झोपडपट्टी आहे. हा शेवटचा भाग जर तुम्ही विकसित करत नसाल तर स्मार्ट सिटी आपण म्हणू शकत नाही. तर सगळ्यांचा सर्वे करावा लोकांच्या भावना लक्षात घेऊन, आणि शंभर टक्के लोक पाचशे स्क्वेअर फूट देत असाल, त्याला त्या कुटुंबाला घर देत असाल, शंभर टक्के लोक सरकारच्या पाठीशी राहतील. पण हे जर झालं नाही तर विरोध केल्याशिवाय राहणार नाहीत, हे सुद्धा मला या ठिकाणी.